नमस्कार, colourful life with SD art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत 9 रंगाच्या लक्ष्मी पाऊल रांगोळी. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये 9 प्रकारच्या लक्ष्मी पावले रांगोळी आपण पाहणार आहोत. खूप सुंदर, अतिशय सोप्या आणि खूप आकर्षक रांगोळी आहेत. दसऱ्यामध्ये नवरात्री येत आहे. नवरात्रीला आणि दिवाळीमध्ये कोणत्याही मंगल प्रसंगी, पूजेच्या प्रसंगी या रांगोळी काढण्यासाठी तुम्हाला खूपच उपयोगी पडतील या रांगोळी. आणि विशेष म्हणजे नवरात्रीच्या 9 रंगाप्रमाणे या रांगोळी काढलेल्या आहेत. मी पहिली माळ पांढऱ्या रंगाची, दुसरी माळ लाल रंगाची, अशा 9 माळी मी रंगाप्रमाणेच या लक्ष्मी पावलाच्या रांगोळी काढलेल्या आहेत. तुम्ही लक्ष देऊन पहा. कोणत्याही सणावाराला, मंगलप्रसंगी, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या वेळेस या रांगोळी तुम्ही काढू शकता. खूपच सोप्या पद्धतीने हे पावले तुम्ही काढू शकता. तुम्हाला माझे रांगोळीचे व्हिडिओ वगैरे सर्व आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं, सो लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या ठिपक्यांच्या रांगोळी, फ्री हँड्स रांगोळी, वेगवेगळ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. तुम्हाला कोणत्या आणखी वेगळ्या रांगोळीचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, मी ती रांगोळी तुम्हाला नक्कीच काढून दाखवेल. नवरात्री, दिवाळी म्हणलं की बायकांना खूप कामं असतात, आता साफसफाई पण काढावी लागते, पण सणामध्ये रांगोळी पण खूप महत्त्वाची असते. तेवढ्याच कामामध्ये खूप बिझी असेल तरी पण रांगोळी ही काढावीच लागते. खूप शुभ असतं रांगोळी काढणं म्हणजे, आणि कोणतीही पूजा वगैरे अधुरं वाटतं काम आपण जर रांगोळी नाही काढली तर. दररोज पण दारासमोर रांगोळी काढावी, छोटी मोठी कसे का असेना. तुम्हाला खूप घाई असेल तर छोटी काढा, पण तुम्ही रांगोळी दारापुढे नक्कीच काढा. दाराला रांगोळी असल्यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, त्यामुळे रांगोळी ही खूप शुभ असते. सकाळी कामाची सुरुवात ही दार झाडण्यापासूनच करावी. दार झाडून, दारापुढे पाणी शिंपडून पाणी हे नक्की शिंपडायचंच आपल्या दाराला, थोडंसं का होईना, 4 थेंब का होईनात पण शिंपडायचं. कारण रात्री असा समज आहे की आपले पित्र दाराला बसलेले असतात आणि ते पाणी शिंपडल्यामुळे त्यांचा आत्मा शांत होतो, असा काहीतरी समज आहे. तर दाराला थोडंसं पाणी शिंपडून पुसून घ्यायचं आणि रांगोळी दाराला काढायची. वेगवेगळ्या रांगोळ्या पाहण्यासाठी, छोट्या मोठ्या दररोजच्या रांगोळी छोट्या काढण्यासाठी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या. तुम्हाला सर्व प्रकारच्या रांगोळी मिळून जातील.
याप्रमाणे आपण 9 रंगाच्या 9 डिझाईन्समध्ये लक्ष्मी पावलं काढलेले आहेत. पहिली माळ आहे पांढऱ्या रंगाची, दुसरी माळ आहे लाल रंगाची, तिसरी माळ आहे निळ्या रंगाची, चौथी माळ आहे पिवळ्या रंगाची, पाचवी माळ आहे हिरव्या रंगाची, सहावी माळ आहे करड्या रंगाची, सातवी माळ आहे नारंगी रंगाची, आठवी माळ आहे मोरपंखी रंगाची, नववी माळ आहे गुलाबी रंगाची. आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.